समोर येतोय. NDA 105, त्यानंतर महागठबंधन 55, ज्याच्यामध्ये भाजप 56, JDU 48, RJD 49, Congress ची आता आघाडी 5 जागी झाली आहे. मात्र ज्या रेटने हे तीन पक्ष पुढे जात आहेत तो वेग काही Congress ने पकडलेला सध्या तरी दिसत नाहीये.
बरोबर.
तर आतापर्यंतच्या कालामध्ये चिराग पासवान यांच्या पक्षाचं खातंही उघडलेलं नाही अशी सध्याची अपडेट.
चिराग पासवान 2020च्या ज्या निवडणुका होत्या त्यांनी भाजपसोबत निवडणुका लढवलेल्या नव्हत्या, पण या वेळेला जे NDA आहे म्हणजे nitish kumar आहेत, भाजप आहेत, त्यांच्यासोबत चिराग पासवानांचा पक्ष सुद्धा आहे, पण त्यांच्या पक्षाला काही फार मोठा मॅजिक दाखवता आलंय किंवा खातं उघडता आलंय असं चित्र नाही. आतापर्यंतच्या कलांमध्ये पासवान यांच्या पक्षानं आपलं खातंही उघडलेलं नाहीये. जीतनराम मांझी यांचा पक्ष एका जागेवरती आघाडीवर आहे. सध्याचं 170 जागांचं चित्र किंवा कल म्हणूयात आपण, ते स्पष्ट होत आहेत. आणि बिहारची ही निवडणूक देशपातळीच्या दृष्टिकोनातून सुद्धा महत्वाची, कारण SIRचा मुद्दा, SIR नंतर झालेली देशातली ही पहिलीच निवडणूक आहे, त्यामुळे अर्थात ही निवडणूक महत्वाची. बिहारमध्ये आतापर्यंतचं ऐतिहासिक मतदान नोंदवलं गेलं. बिहारच्या पहिल्या विधानसभेपासून जितकं मतदान झालं नाही तितकं मतदान यावेळेला झालंय, जे 66% जास्त आहे, 66.91% आहे. तिसरा मुद्दा तो म्हणजे महिला मतदारांचा. 71% जास्त महिला मतदारांनी आपलं मत नोंदवलेलं आहे. आणि आतापर्यंत बिहारचं हे चित्र राहिलंय की महिला मतदार ज्याच्या बाजूने आहेत त्याच बाजूनं एक प्रकारे सत्ता असल्याचं चित्र पाहायला मिळतं. आणि महिला मतदारांनी नितीश कुमारांची साथ कधी सोडलेली नाही, त्यामुळे यावेळेला सुद्धा महिला मतदार नितीश कुमारांना साथ देतात का हे पाहावं लागेल.
हो
गेल्या वेळेला सुद्धा भाजप सिंगल लार्जेस्ट पार्टी होती, पण गेल्या वेळेला बिहारची सगळी समीकरणं कशी 5 वर्षात बदलली, जे महाराष्ट्रात झालं तसंच कुठेतरी बिहारमध्ये झालं असं चित्र आपल्याला पाहायला मिळालं. त्यामुळे आत्ताचं चित्र काय, बिहारचं 194 जागा म्हणजे जवळपास 200 जागांचे कल आता हाती आल्याचं चित्र आहे. यापैकी NDA 104 जागांवरती आघाडीवर, 105 जागांवरती आघाडीवर आहे. महागठबंधन 80 जागांवरती आघाडीवर आहे. जनसुराज प्रशांत किशोर यांचा पक्ष हा 4 जागांवरती आघाडीवर आहे. जेव्हा सुरुवातीच्या टप्प्यामध्ये निवडणूक होती, प्रशांत किशोर यांनी एंट्री घेतली, तेव्हा असं बोललं जात होतं की ज्यांनी वेगवेगळ्या निवडणुकांमध्ये बिहारची स्ट्रॅटेजी ठरवली, बिहार में बाहर है nitish kumar है, हे वाक्य ज्या प्रशांत किशोर यांनी दिलं ते प्रशांत किशोर किंग मेकर होणार का, नितीश कुमारांना शह देणार का?
हो,
पण तसं काही चित्र सध्या अश्विन आपल्याला पाहायला मिळत नाहीये.
आणि आता एक अपडेट येते त्यानुसार RJD 74 ठिकाणी आघाडीवर. त्यामुळे आता जो मगाशी भाजप क्रमांक 1 चा पक्ष होता तो आता RJD हा पहिल्या नंबरचा पक्ष आघाडीवर होताना बघायला मिळतोय. त्यामुळे 74 ठिकाणी RJD आघाडीवर, त्यानंतर 52च्या पेक्षा जास्त जागी भाजप आघाडीवर, JDU 46 आणि एकूण आकडेवारी जर विचार केली तर मात्र तिकडे NDA ही आघाडी घेताना बघायला मिळते. त्यामुळे RJD 74, Congress 6 आणि इतर अशी आघाडी जी आहे ती.